नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या गोविंदपूर या गावामध्ये आलो. या गावामध्ये संतश्रेष्ठ श्री गजाननजी महाराज शेगाव यांच्या या गावात एक आगमन होणार आहे आता थोड्याच वेळात. तर ह्या गावामध्ये एक आगळा वेगळा प्रयोग खूप दिवसापासून आहे. या गावामध्ये दुपारचं न्याहारी किंवा जेवण दुपारी ह्या पालखीला दिली जाते. या पालखीमध्ये एकदम साध्या पद्धतीचं जेवण काय असते. ह्या गावामध्ये बेसन किंवा पिठलं आणि भाकरी या गावामध्ये ही खूप दिवसापासून परंपरा या ठिकाणी जेवणाची परंपरा ह्या ठिकाणी देत आलेली आहे या गावामध्ये. तर सुरुवातीला आपण तुम्हाला या ठिकाणी बेसन बनवायला चालू आहे आणि भाकरी प्रत्येकाच्या घराघरून, म्हणजे प्रत्येकाच्या घरी भाकरी ह्या बनवल्या जातात आणि त्या एकत्र या ठिकाणी आणल्या जातात आणि दिंडीला आणि त्याचबरोबर आसपास या गावामध्ये काही गावाला सुटून काही गाव आहेत दुसरे छोटे छोटे खेडे, त्या लोक ह्या ठिकाणी येतात आणि महाप्रसादाचा आस्वाद घेतात. तर या ठिकाणी सुरुवातीला बेसन बनायला चालू आहे, तुम्हाला दाखवू. तर या ठिकाणी तुम्ही पाहता की बेसन बनवायला चालू आहे.
बनवलेले आहे.
या ठिकाणी आता एक, दोन आणि तीन, चार पातेले बेसन, 10 बेसन, म्हणजे 10 पातेले बेसन तयार झाले.
10 झाले, 10 झाले. हा. झालंय, अजून 10 करायचे. हा, अजून 10 करायचे.
तर बघा, 10 ठीक. पण तुम्ही मला सांगा की किती लोकांचा म्हणजे स्वयंपाक झालेला आहे, किती लोक जेवू शकतात?
ते काय आता इथे गणतच नाही किती लोक जेवते ते. 10,000 माणसाचं झालेलं आहे.
किमान 10,000 लोक जेवतील.
10 गावची येते तर दिंडी समजी येते, समजायला महाप्रसाद भेटतोय. हा.
काय काय म्हणजे जेवणामध्ये काय काय असते?
बेसन, भाकरी, कांदा, लिंबू, हा, लोणचं.
साधं जेवण एक प्रकारे, त्याला कुठलाही असं म्हणजे पंचपक्वान्न न देता साध्या पद्धतीचे जेवण या ठिकाणी बनवलं जातं.
हा,
आतापर्यंत किती पातेले झाले?
20 कट्टे ज्वारी.
मंदिराच्या परिसरामध्ये.
तर या गोविंदपूरमधील कमिटीचे एक सदस्य आहेत. तर तुम्ही मला सांगा की ही बेसन आणि भाकरीची जी या दिंडीला जेवण दिलं जाते, ही कधीपासूनची परंपरा आहे?
आमच्या गावामध्ये गजानन बाबा महाराजांची पालखी बऱ्याच दिवसापासून येते, कमीत कमी 60 वर्ष झालं. परंतु 60 म्हणजे 56 वर्षापूर्वी ही पालखी सरळ मेन रोडवरून जात होती. आमच्या गावचे आराध्य दैवत असणारे पंढरीनाथ कृष्णात पाटील यांनी त्या दिंडीला आणि गावातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी त्या दिंडीची एक आमच्या गावामध्ये थोडंसं आराम व्हावा आणि आमच्या गावात थोडंसं प्रसाद घेऊन त्यांनी पुन्हा पुढचं प्रस्थान करावं असं आमच्या गावाल्याची इच्छा असल्यामुळे आणि प्रथमतः चटणी आणि भाकरी गावातून जमा करायची, प्रतिष्ठित नागरिकांनी जमा करायची आणि एका झाडाच्या खाली बसून त्यांनी त्या प्रसादाचं ग्रहण करायचं. परंतु गाववाल्यांच्या इच्छेनुसार त्यांनी तो मार्ग गावातून बाहेर घ्यायचा असं ठरवलं आणि ग्रामस्थांच्या या विनंतीला त्यांनी मान दिला आणि तेव्हापासून दिंडी गावात येते आणि गावात 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत दिंडी गावात राहते. आणि आमच्या गावाचं आम्हाला एक असं पंढरपूरच झालंय असं वाटतंय. आमच्या गावाच्या आसपास कमीत कमी 25 ते 30 खेड्यातून आमच्या गावामध्ये माणसं येतात आणि या बेसन भाकरीचा आस्वाद घेतात. तरी आमच्या गावाच्या काही नागरिकांनी अशी विनंती केली होती त्यांना की आम्ही जेवणाचा प्रसाद म्हणजे मोतीचूर लाडू असेल, चपाती असेल, भात असेल, अशा वेगळ्या परंपरेतून बनवू. परंतु बऱ्याच ठिकाणी त्यांना तो प्रसाद मिळतो. पण आमच्या गावाच्या एक वैशिष्ट्याप्रमाणे की ह्या प्रसादामध्ये जो माणूस एक भाकरी घरी खाऊ शकतो तोच माणूस या ठिकाणी येऊन 4 भाकरी खातो. आणि ज्वलंत उदाहरण आहे, आम्ही प्रत्येकाच्या तोंडून असं ऐकलंय बाहेर गावून येणाऱ्यांचं सुद्धा की त्यांनी बेसन आणि भाकरी या जेवणामध्ये आणि त्यामध्ये गजानन बाबाचा काहीतरी आस्वाद मिळतोय म्हणून तो प्रसाद ग्रहण करतात. आणि प्रत्येक गावाहून येणाऱ्या माणसांचं मन एकदम म्हणजे पंढरपूरमध्ये आल्यासारखं वाटतंय त्यांना आणि सुप्रसन्न होतात.
बेसन असो किंवा भाकरी असो, जे धार्मिक ठिकाणामध्ये जे कुठलंही कुठलंही भोजन बनतं त्याला एक आगळी वेगळी चव या ठिकाणी आपल्याला मिळते. घरी आपण कितीही भारी करा त्याला चव येत नाही, पण धार्मिक ठिकाणामधलं कुठलंही भोजन साधं का असत नाही, पण त्याला एक चव, आगळी वेगळी चव या ठिकाणी येत असते. हे आपण तर हे ह्या गोविंदपूर येथील सरपंच आहेत वैभव मुंडे. हे दिंडीमध्ये कसं कसं म्हणजे काही काही नियोजन असतं, त्या नियोजनाबद्दल माहिती देणार आहे सरपंच आहेत सध्या.
नमस्कार. गेल्या 56 वर्षापासून आमच्या इकडे गावामध्ये गजानन महाराजांचा पालखी सोहळा येतो आणि आम्ही सगळे गावकरी मिळून याच्यामध्ये जे ज्वारी आहे ते ज्वारीचं पीठ आम्ही प्रत्येक घरामध्ये देतो, आसपासच्या गावामध्ये पण देतो. त्याच्या भाकरी बनवून लोक परत आणून देतात आणि पिठलं आम्ही इथं बनवतो. आणि असं हे पिठलं भाकरीचा जो आहे तो प्रसाद असतो, महाप्रसाद. आणि गेल्या 56 वर्षापासूनची परंपरा आहे आणि आसपासचे भाविक जे आहेत ते जवळजवळ 20-25 गावातले भाविक इथे गोळा होतात आणि चांगला मोठा मंगलमय सोहळा इथे पार पडतो.
इकडे बघा तुम्ही, व्हिडिओ काढायला चालू आहे.
इथं खाली उतरण्याच्या पलीकडच्या महादेव मंदिरामध्ये.
ठीक आहे, धन्यवाद.
व्हिडिओ काय माणूस होता त्यांनी.
या ठिकाणी तुम्ही पाहता किती मोठा असा ज्वारीच्या भाकरीचा ढीग साचलेला आहे ठिकाणी बघा. एकदम अशा अशा गरम भाकरी आहेत ह्या, एकदम ताज्या अशा गरम भाकरी या ठिकाणी ढिगारा पडलेला आहे. तर प्रत्येक हे बघा, प्रत्येकाच्या घरी येऊन कोणी 10, कोणी साधारण किती किती भाकरी देतात?
प्रत्येक 50, 50, 60, 70, 80,
प्रत्येकाच्या घरी साधारण किती भाकरी तयार केल्या जातात?
50च्या पुढे 100, 50, 100.
50च्या पुढे, प्रत्येक कुटुंबामध्ये 50-100 भाकरी तयार करून त्या ठिकाणी आणून असा ढिगारा टाकला जातो.
हो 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 प्रत्येक एका
तर आता ही साधारण किती भाकरी असतात?
काय
हिशोब नाही, हिशोब नाही.
40 ते 50 ज्वारीची भाकर आहे.
40 ते 50 कट्टे ज्वारीची भाकरी आली.
आणि ही ही निमी झाली आणि ही नाही, आणि चालूच आहे भाकरी.
तर अजून ह्या अर्ध्या भाकरी आलेल्या आहेत, म्हणजे अजून भाकरी येणं ह्या ठिकाणी बाकी आहे. प्रत्येक घरामध्ये भाकरी बनवायला चालू आहे, बरोबर ना?
हो, प्रत्येक.
बेसन बनवताना दाखवलं, ज्वारीच्या भाकरीचा ढिगारा दाखवला. तर आता ह्या ठिकाणी लिंबू पण कापायला चालू आहे. तर मला सांगा की ही लिंबू कशासाठी कापायला?
हे वारकऱ्यांना वाढण्यासाठी पंक्ती.
म्हणजे बेसनावर लिंबू पिळायचं आणि त्याच्यासोबत ते बेसनमध्ये मिक्स करून ज्वारीची भाकरी, बेसन आणि हे लिंबू.
हा. हा. आणि बेसन आणि लिंबू.
कांदा कुठं कापायला चालू आहे? अजून कांदा कापलेला नाही ना?
कापायचे आता.
तर ह्या ठिकाणी लिंबू कापलेले आहेत. त्या ठिकाणी
आणखी कांदा चिरावा लागतोय.
जरा लागतंय.
हा.
कांदा पण कापणार आहेत.
दोन राहिले की आणखी चार पाच पातेली येते.
तर मला सांगा बरोबर अगोदर बोला
दोन फक्त आता इथं.
हा, बोला.
की हे एवढे लिंबू पुरतात का एवढ्या लोकांना?
आणखी आहेत की लिंब, भरपूर आहेत आणखी लिंब.
बरं, अजून लिंबाचा स्टॉक आहे.
हा, भरपूर आहेत लिंब.
यायले आणखी आणखी आणणार आहे.
हा, बरं, अजून हे कांदे एवढे पुरतात?
हा, कांदे पुरते तेवढे.
बरं, हे मला सांगा आता हे वाढण्याचं मॅनेजमेंट कसं असतंय?
मॅनेजमेंट ज्याच्या हाती काम असेल ते करतंय. प्रत्येकानं सहकुशीने येऊन करतात काम सगळे.
हा,
प्रत्येक जण सहकुशीने येऊन काम करतो, मनानं आपली सेवा देत आहे.
बघा आता एवढे 10-5 हजार लोक जेवायचे म्हणजे चेष्टा नाही. तर आता एवढं 10-5 हजारपेक्षा जास्त लोक जेवतात.
10,000पेक्षा जास्तच. जास्त जास्त.
सांगायची गरज पडत नाही, ही कर ती कर म्हणून.
35 कट्टे ज्वारीच्या भाकरी आहेत.
हा, 35 कट्टे ज्वारीच्या भाकरी आहेत.
हा, ज्वारीच्या भाकरी. हा,
तर आपण प्रत्यक्ष तुम्हाला जेवणाचा जो प्रोग्राम आहे तो पण दाखवणार आहोत. तर आता ह्या ठिकाणी स्वयंपाक बनवायला चालू आहे. तर ह्या ठिकाणी जिलबीचा पण ढिगारा आहे, जिलाबी आलेली आहे, त्याच्यामध्ये लोकांनी म्हणजे बांधून असं ठेवले आहेत गठ्ठे. तर ही जिलबी इथं तयार केली का कुणी आणून दिलेली आहे?
हे आणून दिले.
प्रत्येकाच्या इच्छेनुसार या ठिकाणी पंक्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे पकवान असतात ते पकवान पण या ठिकाणी आलेले आहेत. अजून काही बऱ्याच गोष्टी असतात इथं, फळं असतील, फळं किंवा जे काय योग्य वाटेल त्या त्या पद्धतीने ह्या दिंडीला जेवणासाठी प्रत्येक आयटम ह्या ठिकाणी येत आहे. तर बघा, ह्या ठिकाणी अजून एक भाकरीचं टोपलं आलेलं आहे. या ठिकाणी भाकरी आलेल्या आहेत ज्वारीच्या. आगळा वेगळा ह्या ठिकाणी जेवणाचा आनंद किंवा एक सोहळा आता ह्या ठिकाणी साजरा होणार आहे. दिंडी येतच आहे आता रस्त्यामध्ये, थोड्याच वेळात दिंडी ह्या ठिकाणी येणार आहे. तर ह्या पद्धतीनं गोविंदपूरमध्ये मोफत सेवा, इथे एक न्हाव्याचं दुकान आहे. तर त्यांनी श्री संत गजानन महाराज फक्त वारकऱ्यासाठी कठीण दाढी काय आहे ती मोफत सेवा करते ते. तर या यांच्या दुकानामध्ये. तर मला एक सांगा तुम्ही की फक्त दिंडीमधल्या लोकांसाठीच मुफ्त सेवा आहे का फ्रीमध्ये?
हो, दिंडीमधल्या जे काही गजानन महाराज संस्थान जे शेगाव आहे या ठिकाणाहून पंढरपूरसाठी जाणारे जे काही वारकरी आहेत यांच्यासाठी ही सेवा, म्हणजे कटिंग असेल, दाढी असेल, त्यांच्या पायाची मसाज असेल, कारण चालून चालून जर पाय दुखत असतील तर त्यांच्या पायाची सुद्धा इथं मसाज करून दिली जाईल. आणि ही जी सेवा आहे, सेवा विनामूल्य आहे, कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या मार्फत सेवा करावीशी वाटते. कुणी समजा त्या पालखीसाठी जेवणाची तयारी करते, कुणी वेगवेगळ्या प्रकारचे महाप्रसाद आणून देते, परंतु एक मला माझ्या व्यवसायाचा अभिमान आहे की या व्यवसायामार्फत मी त्या वारकऱ्यांची सेवा ही मला परमेश्वराकडूनच म्हणजे मिळालेली आहे हे, तर यासाठी ही सेवा मी विनामूल्य करतो आहे. आणि या सेवेसाठी म्हणजे वर्षानुवर्ष करतोच आहे, परंतु या 3 वर्षामध्ये असा निर्धार आहे की ज्यावेळेस दिंडी या ठिकाणी येते त्यावेळेस मी माझे इतर जे काही गावातील असतील, परगावचे जे काही गिराईक असतील, कस्टमर असतील, यांची सेवा न करता तर 100% वेळ मी या वारकऱ्यांसाठी देतो आहे.
पूर्णपणे मोफत कटिंग दाढी असेल किंवा मसाज असेल तर हे फ्रीमध्ये करीत आहेत.
पूर्णपणे वेळ देतो. मसाज असेल.
त्यांच्याकडे एक रुपया न घेता अतिशय एकदम भारी काम हे करीत आहे. एक परमेश्वराची सेवा थोडक्यात म्हणता येईल अशा पद्धतीनं हे पूर्ण हे दिवस, आजचा दिवस फ्रीमध्ये करीत आहेत. तर अतिशय मौल्यवान ह्यांचं कार्य आहे. धन्यवाद. तर गोविंदपूर नगरीमध्ये संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांची पायवारीची दिंडी आलेली आहे. पुष्पवृष्टी चालू आहे करायला. पूर्णपणे गोविंदपूर नगरीमध्ये हर्षोल्लासात या ठिकाणी सत्कार करायला चालू आहे.
पालखीला, श्रीची पालखी 56 वर्षे 2025मध्ये पूर्ण झाले आहे. अतिशय नयनरम्य हा सोहळा आहे. श्री गजानन महाराज पायीवारी दिंडी नगरमध्ये आलेली आहे. वारीसाठी निघालेले आहे. अतिशय नयनरम्य. जवळ घे, जवळ. यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायला लागलो, दाखवायला ताट. अशा पद्धतीने गजानन महाराजच्या दिंडीतील वारकऱ्याची पंगत या ठिकाणी जेवायला बसलेली आहे. पूर्णपणे बेसन, पिठलं, भाकरी, काकडी, जिलाबी आणि लोणचं या ठिकाणी प्रसादामध्ये पूर्ण वारकऱ्यासाठी या ठिकाणी जेवण चालू चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वारकऱ्याचा गजानन महाराज दिंडी येथील पूर्णपणे व्हिडिओ दाखवा.
अशा अशा पद्धतीने तुम्हाला संत गजानन महाराज दिंडीचं दर्शन घडवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन पण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.